नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे रावण भात. त्यासाठी हे अखंड बासमती तांदूळ मी एक वाटी घेतलेले आहेत. हे आता पहिल्यांदा आपण स्वच्छ धुवून घेऊया. त्यामधलं पांढरं पाणी निघेपर्यंत आपण हा चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बघा आता हे स्वच्छ धुतलेले तांदूळ आपण ह्या पॅनमध्ये काढून घेऊया. आणि ह्या तांदळामध्ये ज्या वाटीनं आपण तांदूळ घेतले त्याच वाटीनं हे 2 वाट्या पाणी टाकून घेते. भात शिजवत असताना गरज वाटली तर नंतर आपण थोडं पाणी टाकू शकतो, पण भाताला पहिल्यांदाच पाणी जास्त झालं तर भात गिजगा होतो. हा भात आपल्याला सुट्टा मऊ करून घ्यायचा आहे, म्हणून हे 2 वाट्या मोजून पाणी घाला. त्यात टाकूयात आहे चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल, एक अर्धा चमचा तेल टाका, म्हणजे हा भात सुट्टा आणि मऊ होतो. आता हा एकसारखं हलवून झाकून आता हा भात मी शिजवून घेते. भाताच्या पूर्वतयारीमध्ये हे आवश्यक आहे. हे भातामध्ये टाकायला हरभऱ्याची डाळ ज्या वाटीनं आपण तांदूळ मोजले त्याच वाटीनं पाव वाटी घेतलेली आहे आणि ही 4 चिंचेची बुटकं पण मी भिजत घातलेले आहेत. ह्या चिंचेचा आपण कोळ काढून घेणार आहे. आता पहिल्यांदा भात शिजवून घेते. बघा रावण भातासाठी शिजवलेला भात आपला तयार झाला आहे. बघा कसा सुट्टा आणि मऊ झाला आहे. ह्या भाताची आपण आता फोडणी बघूया. बघा आता पॅनमध्ये हे साधारण 3 चमचे तेल टाकून घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकूया थोडीशी मोहरी. मोहरी थोडी तडतडू द्या. त्यामध्ये टाकूया हा पाव चमचा हिंग. आता टाकायचा आहेत ह्या 2 तडका मिरच्या. ह्या मी थोडा वेळ पाण्यात भिजवून घेतलेल्या आहेत, म्हणजे त्या फोडणीमध्ये उडत नाहीत. बघा मिरच्या परतून झालेत. आता टाकूया थोडासा कढीपत्ता आणि आता लगेचच ही भिजवलेली डाळ ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि ही डाळ आपण मऊ पडेपर्यंत चांगली शिजवून घेऊया. एकसारखे तेलात परतून घ्या, म्हणजे ही पटकन भिजवलेली असल्यामुळं शिजली जाते.
भातात आपण थोडं मीठ टाकूनच भात शिजवलेला आहे. आता ह्या डाळीपुरतं ह्यामध्ये मीठ टाकूया, म्हणजे ह्या मिठाचं पाणी सुटून ही डाळ पटकन शिजली जाते. एक 5 मिनटं थोडं परतून आपण झाकून ही डाळ चांगली शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम ही मी लो ठेवलेली आहे. बघूया आता 5 मिनटं झालेली आहेत. बघा डाळ आपली कशी छान शिजली आहे. आता ह्यामध्ये टाकूया हा तयार भात. बघा कसा सुट्टा आणि मऊ छान झालेला आहे. आता ह्या भातामध्ये टाकायचं आहे ही अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड आणि ही चवीप्रमाणे मिरची पावडर घेतलेली आहे. ही पण मी तिखटवाली असल्यामुळं अर्धा चमचाच घेतली. आणि ह्यामध्ये टाकूया आता ही अर्धा चमचा साखर. आणि आता हा आपण एकसारखा परतून घेऊया. बघा थोडा वेळ परतून झालेला आहे. आता ह्यामधला आपण 2 चमचे चिंचेचा कोळ टाकून घेणार आहे. चिंच भिजत घालून हा कोळ काढून घेतलेला, त्यामधला आपण हा साधारण 2 चमचे कोळ टाकून घेतलाय. आता हा एकसारखा परतून घेऊया. हा भात कसा स्पायसी, आंबट, तिखट, गोड चवीचा असतो, म्हणून ह्या भाताला रावण भात नाव पडलं असावं. बघा आताच कलर कसा छान आलेला आहे. आता मिनिटभर झाकून आपण ह्या भाताला चांगली वाफ आणूया. बघूया आता भाताला वाफ आली आहे का. बघा कशी छान वाफ आलेली आहे. आपण ह्यावर आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आपण भाजीच्या चमच्यानं 2 चमचे चिंचेचा कोळ टाकून घेतलेला आहे. तुम्ही टेस्ट बघून अजून कमी जास्त केला तरी चालेल, पण इतका पुरेसा आहे. बघा असा हा आपला रावण भात तयार झालेला आहे. आता 1-2 मिनटं झाकून ठेवून आपण हा सर्व करूया.
बघा मैत्रिणींनो, मऊ मोकळा आणि चमचमीत असा हा रावण भात आपला तयार झालेला आहे. तो एका बाउलमध्ये मी सर्व केलेला आहे. त्यावर आता हे खोबरं कोथिंबीर टाकून गार्निश करूया. बघा, ही रावण भाताची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. रेसिपीला लाईक करा. घरचंच खा, निरोगी राहा. धन्यवाद.